नमस्कार मित्रांनो, आज मी मांगीतुंगी किल्ल्यावर चालली आहे. नैसर्गिक सौंदर्य, धर्म, इतिहास आणि ट्रेकिंग याचा अनोखं मिलन म्हणजे मांगीतुंगी किल्ला. नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुक्यात ताराबाद गावात हा किल्ला आहे. मांगीतुंगी हे दोन स्वतंत्र डोंगर आहेत, जेथे तुम्हाला जाण्यासाठी 3500 पायऱ्या चढून वर जावं लागतं. येथे 108 फूट उंच भगवान ऋषभदेवगिरी यांची उच्चतम मूर्ती आहे, जी दगडातून कोरलेली आहे. ही जगातील सर्वात उंच जैन मूर्तीपैकी एक आहे. या मूर्तीला अहिंसा स्टॅच्यूही म्हणतात. इथे तुम्हाला जाण्यासाठी लिफ्ट पण आहे. इथे खूप सारी माकडे आहेत आणि थोडाफार ते त्रासही देतातच. तिथे त्यांना खायला घेऊन जायचं, नाहीतर ते बॅग घेऊन, मोबाईल घेऊन पळून जातात. विशेष म्हणजे भगवान राम, हनुमान, सुग्रीव, भरत आणि इतर 99 कोटी ऋषींनी या ठिकाणी निर्वाण प्राप्त केलं आहे असं मानलं जातं. मांगी तुंगी हे जुडव्या डोंगरावर असलेले एक पवित्र तीर्थ आहे. प्राचीन काळी या ऋषींचं निर्वाण क्षेत्र म्हणून याला मानलं जात होतं. आता या परिसरात अनेक शिलालेख सापडलेले आहेत. येथे इसवी सन पूर्व शतकातील आहेत हे सर्व. मांगीतुंगीवरून दिसणारी खोऱ्यांची दृश्ये आणि गुहामधील प्राचीन वस्तू भारतातील धार्मिकतेचा पुरावा देतात. तिथे खूप गुफा आहेत. येताना आम्हाला छान मोराचं दर्शन पण झालेलं आहे.